वणी शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या ओझरखेड धरणातील पाणीसाठ्याने तळ गाठल्याने पुढच्या काही दिवसात वणी शहरातील पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ओझरखेड धरणातील जॅकवेलचा भाग उघडा पडला आहे. शिवाय जॅकवेलमधील पाण्याची पातळी खाली गेली असून वीज पंपाखाली 20 फुटापेक्षा जास्त खोल सोडावे लागले आहे. शहराला रोज 15 लक्ष लिटर पाणी लागते. विविध भागात ठरलेल्या वेळेत पाणी पुरवठा केला जातो. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जात होता, परंतु पातळी घटल्याने आता 2 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. ओझरखेड धरणातील पाणी ठरलेले आवर्तन सोडल्याने धरणातील पाणीसाठा अगदी कमी झाला. वाढता उन्हाचा तडाखा यामुळे ही पाणी पातळीत काहीशी घट होत आहे. अजून एप्रिल, मे, जून महिन्याचे काही दिवस पाणी पुरले पाहिजे, अन्यथा वणी शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. पाणी पुरवठा सुरळीत राहावा यासाठी ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी लक्ष ठेवून व कार्यतत्परतेने काम करत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.